नमस्कार मंडळी, आज होता श्रावणातला शेवटचा शुक्रवार. तर मी मस्तपैकी पूजा करून घेतली देवांची. आज देवीची पूजा करायची होती, ती सगळी करून झाल्यानंतर, देवांची पूजा झाल्यानंतर फुले वाहून सर्व देवांना दिवे लावले आणि धूप लावला. त्यानंतर सर्व देवांना मी नमस्कार करून घेतला. त्यानंतर धूप ओवाळला आणि वातावरण फार छान प्रसन्न वाटले. सगळ्या देवांना असे प्रसन्नित करून घेतले आणि मी आणि माझी मैत्रीण गीता दोघी पण फिरायला जायचे ठरले. तर कुणीकडे जायचे, तर आमच्या कोल्हापूरच्या शेजारी कळंबा तलाव आहे, त्या तलावाजवळ जायचं म्हटलं. मस्त बघायला, तलाव ओव्हरफ्लो झाला म्हणून पावसामुळे. तर मी सगळं आवरलं माझं आणि मी निघाले. माझी मैत्रीण गीता, तिला आलू पराठा आवडतो, मग आलू पराठा घेतला. परत भाजी आणि पुरी हे आम्ही खाल्लं आणि मस्त मस्ती केली कळंबा तलावात आणि घरी आलो. तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.